हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
X P S. X P S मध्ये एक्स म्हणजे एक्स रे, पी म्हणजे फोटो इलेक्ट्रॉन आणि एस म्हणजे स्पेक्ट्रोस्कॉपी होत आहे. असे एक्स पी एसचा full form X-ray photo electron spectroscopy होत आहे. X P S. X P S मध्ये एक्स म्हणजे एक्स रे, पी म्हणजे फोटो इलेक्ट्रॉन आणि एस म्हणजे स्पेक्ट्रोस्कॉपी होत आहे. असे एक्स पी एसचा full form X-ray photo electron spectroscopy होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.